Hi guys, happy Navratri. So आज अमेरिकेत सुद्धा नवरात्री खूप उत्साहाने साजरी कशी करतायत ते ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आम्ही पण छान रेडी झालो, मस्त ड्रेस घालून, सगळे आपले इंडियन कपडे घालून. सो आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. आता आम्ही सुद्धा, आमचा सुद्धा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे ह्या मंदिरात कसा गरबा खेळतात वगैरे. सो तुम्ही सुद्धा आमच्यासोबत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की
like, share and subscribe. Now let's get into the video.
So हा अमायराचा ड्रेस होता जो माझ्या भावाच्या लग्नात तिने हळदीला घातलेला. सो आम्ही आज तिने तोच घातला. त्यानंतर हा माझा ड्रेससुद्धा ओल्ड आहे, पण हा माझा ड्रेस गेटअप होता. हा माझा लुक कसा वाटला, माझा ड्रेस प्रिटी वाटतोय का ते नक्की कॉमेंट करून सांगा. सो फायनली आम्ही पोहोचलो होतो. आमच्या घरापासून 15 मिनटावरती होतं हनुमान टेम्पल. हनुमान टेम्पलच्या जवळच आम्ही एक हनुमान टेम्पलजवळ होतं एक राधाकृष्ण टेम्पल. दोघं मंदिरांमध्ये गरबा होता, पण आम्ही हनुमान टेम्पलला जायचं ठरवलं. सो आम्ही फायनली पोहोचलो. बघणार किती सुंदर मंदिर आहे हनुमानचं, आमच्या घराजवळच आहे. आणि सो ही मंदिराची बॅक साईड आहे. ॲक्च्युली बॅक साईडला इथे कॅन्टीन आहे, त्याच्याजवळच त्यांनी गरबा ठेवला, दांडिया नाईट्स अरेंज केलं होतं आणि मुलांसाठी बाउन्सी हाऊस होतं. आली तर मी खूप खुशी खुशी आहे, पण जास्त अपेक्षा ठेवत नाही, कारण की कियान रियानने जर त्रास दिला तर मला इथून निघावं लागेल लगेच. कळत नाहीये गरबा खेळायला आलोय की बाउन्सी हाऊस खेळायला आलोय. तीन मुलं असून मला आणि हर्षदला गरबा खेळायला यायची खूप हौस. माहिती ते त्रास देतील तरी येतोच. जय
हनुमान की बोलो हनुमान की
जय, जय. सो मला इथे पस्तावा होत होता की इथे बाउन्सी हाऊस का ठेवलं यांनी, हे मुलं काय खेळू देणार नाही मला गरबा. सो फायनली बायकांनी सुरुवात केली होती गरबा खेळायला. सो मी थोडा वेळ वेट करत होती की यान रियानला सेट करू म्हटलं, कारण की त्यांचा पण पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे. या अगोदर मी नवरात्रीला नेहमी घरातच माझ्या मुलांसोबतच एन्जॉय करायची, घरातच गरबा खेळायची, कारण की ते खूप लहान आहेत, त्यांना घेऊन बाहेर निघणं म्हणजे काही उपयोगच नव्हता येऊन. म्हणून मी आज पहिल्यांदा त्यांना दाखवणार होती की आहे काय नक्की दांडिया नाईट्स. सो मी गरबा खेळायला सुरुवात पण केली आणि मी गेली पण, पण ज्या स्पीडने मी गेली खेळायला त्या स्पीडने मला रिटर्न यावं लागलं. माझ्या मुलांनी बाहेर काढलं मला. गरब्याचे सॉंग्स खूप छान छान होते, पण कॉपीराईट येईल म्हणून मला ते सगळं म्यूट करावं लागलं, असं समजून घ्यावं.
सो हे बघणार, मी 2 मिनिटात रिटर्न आले. मला खरंच खेळायचा होता गरबा, पण यांच्यामुळे मला नाही खेळता आलं. लग्नाच्या अगोदर पप्पांना नाही आवडायचं आम्ही असं गरबा खेळायला गेलेलं रात्रीचं, आणि आता मुलं खेळू देत नाही. आणि हळूहळू आता इथे गर्दी वाढायला लागलेली. आता गेली तरी सगळे ढकलून देतील मला.
जेव्हा तुम्ही गरबा खेळायला एवढे छान रेडी होऊन येतात, पण तुम्हाला जर मुलं असतील तर.
आपण इथं खेळू. आम्हाला बोल.
आमू तर खेळते ना आमू. हा.
नाही ना, आमू पण आली.
आम्हाला जायचं खेळायला.
या दोघांचा तर वेगळाच गरबा चालू होता. एवढी मस्ती केली असेल त्यांना, एवढं मोकळं भेटलं पळायला तर एवढे पळाले असतील इकडून तिकडून. त्यानंतर माझ्या एका फ्रेंडची पण मुलगी खूप लहान होती, तर तिला आम्ही असं मध्ये ठेवलं आणि आम्ही तिथेच गरबा खेळायला सुरुवात केली. मग काय करणार आता. I hope next year आम्हाला चांगलं मस्त आरामात गरबा खेळता येईल, माझे मुलं चांगले मोठे झालेले असतील तोपर्यंत.
इसका भी ले लेना थोड़ा सा.
म्हटलं काही का असे ना, बाजूला का असे ना, आता एवढं रेडी होऊन आलं तर थोडंसं खेळूयाच. कियान रियान पण ते एकमेकांमध्ये खेळत होते आणि मग आम्ही दोघं एकमेकांमध्ये गरबा खेळत होतो. व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की सांगा कॉमेंटमधून, आणि आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.
That is not.
त्यानंतर आम्ही टायर्ड पण झालेलो. निघता निघता आम्ही मस्त फोटोज काढले एकमेकांसोबत आणि असा हा छान असा व्हिडिओ होता छोटासा. कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. I hope next वर्षी आम्ही जरा जास्त एन्जॉय करू आणि मोठा व्हिडिओ बनवू शकू. मुलांमुळे आता एवढाच एन्जॉय करता आला. त्यामुळे भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.